आज आपण सर्वे नंबर सव्वीस तुकारामनगर खराडी जो जो रोड जात आहे ॲक्युलोड सोसायटीकडे, येथे हा जो रोड आहे खूप रहदारीचा रोड असून आज आठ दिवस झाले आहे. आठ दिवसापासून या हे जे खड्डा हे जे गड्डा दिसत आहे हा महाराष्ट्र नॅचरल गॅस लि एम एन जी या कंपनीनं हा गड्डा करून ठेवलेला आहे आणि इथून पाईपलाईन अर्बन सोल या कंप सोसायटीकडे गॅस पाईपलाईन नेलेली आहे. परंतु जेव्हा यांनी काम केले त्यावेळी कुठलंही काम हे व्यवस्थित न करता गड्डा जसाच्या तसा ठेवण्यात आलेला आहे आणि यामुळं आपण बघत आहात की रहदारी किती आहे या रस्त्यावर आणि या गड्डा जो केलेला आहे यावर मा महानगरपालिकेचा अक्ष अक्षरशः याच्यावर अंकुश पाहिजे. परंतु या एम एन जी एल कंपनीनं कुठल्याही ज्या ठेकेदार आहे जो एम एन जी एल कंपनीचा त्यानं कुठल्याही पद्धतीचं चांगलं काम केलेलं नसून जो गड्डा आहे जसाच्या तसा आहे आणि येथे रहदारी ही खूप जास्त असल्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण हे खूप जास्त आहे. तरी महानगरपालिकेला एक विनंती आहे की त्यांनी जो काही जो ठेकेदार असेल किंवा जो काही एम एन जी एल कंपनीचं हे जो काम करणारा व्यक्ती असेल याच्यावर तात लगेच कारवाई करावी आणि जर काही कुणाचं इथे नुकसान झाले असेल त्याला नुकसान भरपाई करावी. हे बघत राहा किती मोठा गड्डा आहे आणि किती मोठा गड्ड्यात जवळपास एक ईदभर असा गड्डा इथं आपल्याला दिसत आहे आणि खूप मोठा हा असा रहदारीचा रस्ता आहे. आणि जर पुणे महानगरपालिकेचे जे अधिकारी यांचे बिलं काढतात किंवा जे काही त्यांचं यांना संरक्षण करतात तर हे संरक्षण त्यांना जे लाच घेऊन हे काम लाच घेतात आणि त्यामुळं अधिकारी लोक असं मनमा मनमानी पद्धतीनं काम करतात. त्यामुळं नागरिकांना जो त्रास होत आहे याची सर्वस्व जबाबदारी पुणे महानगरपालिकेची आहे आणि पुणे महानगरपालिकेनं हे लवकरात लवकर या गड्डा आहे किंवा इथे या रोडला जे काही गड्डे तयार केलेले आहेत, चार ते पाच ठिकाणी गड्डे आहेत, या गड्ड्याची लवकरात लवकर व्यवस्था करावी आणि लवकरात लवकर गड्डे बुजून सुरू जो रोड पूर्वीसारखा होता तो पूर्वीसारखा रोड करावा, एवढीच महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना किंवा एम एन जी एलच्या कर्मचाऱ्यांना आमची विनंती आहे.